वन रँक वन पेन्शन आंदोलनात नांदेडचे माजी सैनिक सहभागी झाले आहेत. देशभरात माजी सैनिकांनी वन रँक वन पेन्शन योजनासाठी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे.
वन रँक वन पेन्शन आंदोलनात नांदेडचे माजी सैनिक सहभागी झाले आहेत. देशभरात माजी सैनिकांनी वन रँक वन पेन्शन योजनासाठी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. यामध्ये माजी सैनिक यांच्या पूर्ण घराबारासह सहभागी झाले आहेत. माजी सैनिकांच्या संघटनेचं राष्ट्रीय अध्यक्ष सेवा निवृत्त लेफ्टनंट जनरल बलबीर सिंग यादव यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहे. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी नांदेडच्या माजी सैनिक संघटनेने नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांना श्री व्यंकट देशमुख यांच्या नेतृत्वाखाली एक निवेदन दिले आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपले आंदोलनही चालू केले आहे. यामध्ये घोषणा देताना यावेळी मात्र भारत मातेचा जय जयकार केला आहे. तसेच वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. यामुळे नागरिकांचेही या आंदोलनाकडे लक्ष गेले.
की वन रँक वन पेन्शन त्वरित लागू करावं हे निवेदन देत आहोत. या निवेदनामध्ये जी महत्त्वाची मागणी आहे ती गेल्या 40 वर्षापासून प्रलंबित असलेली ही मागणी जी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मागच्या निवडणुकीच्या अगोदर आणि नंतर प्रत्येक भाषणामध्ये आम्हाला फक्त आश्वासन देत आहेत.